आज Beed येथे पोलीस अधीक्षक कार्यालय येथे माझी ॲडिशनल एस पी साहेबांची भेट झाली. त्यांना तर मी प्रथम तर गेल्या गेल्या बीडमध्ये जो प्रकार घडलेला आहे उमा किरण क्लासेसमध्ये, जे आमच्या पीडित भगिनीवर जो लैंगिक अत्याचार झालेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. विजय पवार आणि खाटोरकर ह्यांचं काय जे स्कॅन्डल असन, ह्यांची काय टोळी असन, ही नेस्ताभूत करण्यात यावी आणि त्या दोघांची नार्को टेस्ट करून, त्या आरोपींची नराधमांची नार्को टेस्ट करून अजून किती जण ह्याच्यामध्ये आरोपी आहेत, अजून किती जण ह्याला सहकार्य करत होते आणि किती मुलींचे लैंगिक शोषण केलेत बाल मुलींचे, त्यांची पण चौकशी झाली पाहिजे असा निवेदन दिलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात <clears throat> काल बोललेला विषय म्हणजे हे बघा एकदा, हे उमा किरण विषय कोचिंग क्लासेस आहेत ते सील पण होण्यात यावेत ह्याच्यासाठी पण आम्ही अजून निवेदन देणार आहेत जिल्हाधिकारी इथे. आणि हे जो मी महादेव मुंडे हत्याकांडबद्दल परवा दिवशी पत्रकार परिषदमध्ये उल्लेख केला होता, सांगितलं होतं, त्याच्या विरोधात आवाज उठवला होता. आज मी स्वतः एस पी कार्यालय, अधीक्षक कार्यालय येथे ॲडिशनल एस पी साहेबाची भेट घेतली. हा भेट घेतल्यानंतर ॲडिशनल एस पी साहेबांनी माझं एस पी साहेबांशी फोनवर बोलणं करून दिलं. एस पी साहेब जालन्याला गेलेले आहेत कामानिमित्त. कावत साहेब कावत साहेबांनी मला सर्व निवेदन अर्ज इन्व्हर्ट करायचे सांगितले, मी त्याप्रमाणे केले आहेत. आणि हे जे काय महादेव मुंडे हत्याकांड झालेलं आहे, हत्याकांडमध्ये जे मुख्य सूत्रधार वाल्मिक बाबूराव कराड आणि सुशील कराड ह्या आणि त्यांची टोळी ह्यांच्यावर गुन्हे दाखल करून महादेव हत्याकांड हत्याकांडमध्ये त्यांच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावे, एवढं मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. हे काय हे निवेदन जे आहे मी आपल्याला पण कॉपी देतो.
त्याच्यामध्ये तुमचा जबाब नोंदवला जाणार आहे का किंवा त्याबाबत काही त्यांच्याशी बोलणं झालंय का?
हा, नक्कीच मला आजच निरोप पण आलेला आहे आणि आज पाटोदा पोलीस स्टेशनद्वारे मला लेखी पण भेटणार आहे. जे महादेव मुंडे हत्याकांडमध्ये जे आयोग आहेत त्या आयोगांचा मला आज निरोप आलेला आहे. पाटोदा पोलीस स्टेशनच्या मार्फत माझा उद्या जबाब नोंदवला जाणार आहे.